ऑर्डर आहे ती सुगंधा गायकवाड ताईंची आहे बरं का. त्यांचं नाव सुगंधा गायकवाड आहे. तर ताईंनी बघा काय काय घेतलंय. ताईंच्या दोन चंदन पावडर आहेत.
तीन पर.
त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडून तीन पर्स बुकिंग केलेले आहे, तुम्ही बघू शकता. ताईंच्या ह्या तीन पर्स आहेत बुकिंगचे, एक दोन तीन. त्याचबरोबर ताईंनी अगरबत्ती घेतलेली आहे, जी की चाफा अगरबत्ती आहे ताईंची. त्याचबरोबर गणपती पूजा अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा तुळशी लवंडर अगरबत्ती आहे, कादंबरी अगरबत्ती आहे, दोन आहेत कादंबरी काकू, दोन आहेत कादंबरी.
हम्म.
त्याचबरोबर बघा केसर हिना अगरबत्ती आहे, बखूर अगरबत्ती आहे.
बघ.
त्याचबरोबर ताईंची परफ्यूमची एक धूपस्टिक आहे.
कोण
त्याचबरोबर ताईंनी गोकुळचा एक धूपस्टिक आपल्याकडे घेतला आहे. त्याचबरोबर मोगरा धूपकोन ताईंनी घेतलेला आहे, गोकुळ कोन.
गोकुळ कोण?
त्याचबरोबर बघा गुलाब, गुलाबसुद्धा ताईंनी घेतलेला आहे आपल्याकडे. त्याचबरोबर चंदन धूपकोन, असे ताईंचे धूपकोन आहेत सगळे. अत्तर कोणते आहेत?
नऊ सात सात
सात अत्तर. चंदन टीका, कस्तुरी स्पेशल चंदन टीका ताईंनी घेतलेली आहेत. ताईंचे एकूण बघा अत्तर एक दोन तीन चार पाच सहा, सहा अत्तर आहेत. अजून एक आहे,
हम्म. सात अत्तर.
सात अत्तर. तर बघा ही एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे, एकूण सात अत्तर आहेत ताईंचे.
पाठीमागे मधल्या पाठी.
तर बघा ताई तुमची अशी ऑर्डर आहे.
दोन ह्याला लावलेले नाही, असं आहे ना, लावून.
तर त्यासोबत बघा लक्ष्मीच्या फोटो फ्रेमचं बुकिंग चालू आहे जोरदार. काकू लक्ष्मी फ्रेमचं बुकिंग चालू आहे ना आपलं?
हो हो.
तर लक्ष्मी फ्रेम जे आहे त्याचं बुकिंग जोरदार चालू आहे. आता नवरात्र येते तर नवरात्र स्पेशल लक्ष्मी फ्रेम साड्या, पैठणी साड्यांचं बुकिंग चालू आहे.
साड्या.
भरपूर क्वांटिटीमध्ये, भरपूर कलरमध्ये आणि भरपूर व्हरायटीमध्ये आपल्याकडे ह्या साड्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता स्वामींची पितळेच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, गणपती बाप्पांची सुद्धा आहे. आता बघा परवाच एका ताईंची गणपती बाप्पांची मूर्तीची मी पूजा केली, ते सुद्धा बाप्पा आता थोड्या वेळामध्ये डिस्पॅच होतील. त्याचबरोबर बघा लक्ष्मी मातांच्या सुद्धा मूर्त्या आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आणि धनाचा वर्षाव करणाऱ्या लक्ष्मी मातेची फ्रेम जी की भरपूर ताईंनी नवरात्रासाठी ऑर्डर केली, तर त्याचं सुद्धा कुरिअर आपलं चालू आहे बरं का, पॅकिंगचं काम. भरपूर ताईंनी धनाचा वर्षाव करणारा लक्ष्मी मातेचा आपल्याकडे फोटो ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये मुकुट, कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट भरपूर प्रमाणात आपलं ह्याचं बुकिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, भरपूर ताईंचे आहेत. त्याचबरोबर देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी ह्या अशा पितळेच्या उरुळ्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध, आपण उरुळी केलेली आहे. फुलं वगैरे दिवाळीसाठी ठेवण्यासाठी किंवा नवरात्रामध्ये देवी देवतांना आपण अभिषेक सुद्धा घालू शकतो नवरात्रानंतर. तर अशा सुंदरशा प्युअर पितळेच्या उरुळी. त्याचबरोबर बघा विठ्ठल रुक्मिणीच्या अशा सुंदरशा मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर भरपूर क्वांटिटीमध्ये रांगोळी साचे, तुम्हाला जे रांगोळी साचा हवा तुम्ही फक्त व्हॉट्सअपला हाय पाठवा, आमच्याकडनं रांगोळी साच्याची तुम्हाला पी डी एफ मिळेल. त्याच्यामध्ये भरपूरसे रांगोळी साचे तुम्हाला बघायला मिळतील. तर या उरळी ज्या आहेत त्या बिशीच्या भरपूर ताईंचं बुकिंग आहे ऑलरेडी, कारण ज्या ताईने आमच्याकडे बिशी लावली आहे त्या ताई बिशीमध्ये उरळी मोठं मोठं साहित्य ऑर्डर करतायत. साड्यांचं तर बुकिंग खूपच मोठ्या प्रमाणात चालू आहे नवरात्रीचे नऊ दिवस. त्याचबरोबर बघा हा हळदी कुंकू करंडा तुम्ही जो बघताय, हा कुणाची ऑर्डर आहे का माही?
श्रद्धा इंदुले.
श्रद्धा इंडोले. हां, एकच साडी आहे का ताईंची?
न आ.
एकच आहे ही साडी?
नाही, काय काय आहे पण.
हां का, साईडला ठेव त्यांचं. तर श्रद्धा इंडोले ताईंनी बघा पहिल्यांदा बुकिंग केलं होतं हळदी कुंकू करंडा. तर ज्या ताईंना हवं आहे विष्णू लक्ष्मी मूर्ती, त्याचबरोबर नवरात्रामध्ये बऱ्याचशाच ताईंनी हे मोठं त्रिशूळ आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. तर आता बघा प्रत्येकाच्या मूर्ती आहे विधिवत पूजा करून आम्ही पाठवतो. आज सकाळच तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर प्र ज्या ताईंना मूर्त्या घ्यायच्या आहेत त्यांची मूर्ती पूजाविधी केल्याशिवाय आम्ही पाठवत नाही. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पॅकिंगचं काम चालू आहे. तर बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तर या सगळ्या ज्या मूर्ती आहेत त्या सगळ्या ताईंकडे जायला निघाल्या आहेत. प्रत्येकाला कुरिअर हे वेळेवरती मिळेल. कधी कधी आउट लोकेशन असतं, कुरिअर भाग आमच्या हातामध्ये नसतो, पण आमचा शंभर टक्के प्रयत्न असतो तुम्हाला कुरिअर लवकर मिळावं. तर अजूनही ताईंना पूजा साहित्य घ्यायचं आहे किंवा स्वामींची मूर्ती किंवा देवी देवतांची मूर्त्या, अगरबत्त्या, त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर संगीता ढोणे ताई, कुठले काकू सिटी? संगीता ढोणे ताई कल्याण.
कल्याण.
संगीता ढोणे ताई कल्याणची ही ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा नवरात्र स्पेशल हे तुपाचे दिवे आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. नवरात्र स्पेशल तुपाचे दिवे चार घेतलेत, एक तास दहा मिनटं चालणारे चार नवरात्र स्पेशल महालक्ष्मी बघू शकता, महालक्ष्मी प्युअर शुद्ध तुपाचे दिवे. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे एक भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे. तर चार आहेत ना, चार ताईंच्या भीमसेन अगरबत्ती आहेत.
चार आहे, चार भीमसेन.
हे बघू शकता, चार ताईंनी भीमसेन अगरबत्ती आपल्याकडे घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर चार मोगरा ना काकू, चार मोगऱ्याच्या अगरबत्त्या आहेत ताईंच्या. हे बघा चार चार क्वांटिटी ताईंनी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा चार गुलाब अगरबत्त्या आहे बघा, चार रोजवूड म्हणजेच गुलाब अगरबत्ती आपल्याकडे ताईंनी चार ऑर्डर केलेले आहेत. तर ताई तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्पेशल नवरात्राची एवढी मोठी ऑर्डर केली, एवढ्या मोठ्या अगरबत्त्या, कस चंदन बॅग दोन आणि कस्तुरी बॅग दोन, तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ताई तुम्ही एवढी मोठी ऑर्डर केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. त्याच बघा सगळ्यांच्याही ऑर्डर बघा अशा पॅकिंग झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता नवरात्रीच्या सर्व ताईंच्या ऑर्डर पॅकिंगचं सुद्धा काम चालू आहे. तर ज्या ताईंना अजूनही पूजा साहित्य ऑर्डर करायचं आहे नवरात्रीसाठी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा.